उधारले. एक शायर म्हणतो, शिलोंदर, एक शायर म्हणतो, हा सिटी आहे तेव्हा परिस्थिती अशी झाली आंबेडकर चळवळीची. एक लेखक म्हणतो, पहा पहा मंजुळा हा माझा भीमरायाचा मळा, शिंपडून रक्त भीमाने शिवार हा फुलविला. त्या काळात म्हणतो तो, ही आंबेडकरी चळवळ होती. बहरली कंस इमानी माणसं नाचतो जोंधळा, तो म्हणतो. आणि आता एक कवी काय म्हणतो, नाही, कोण राखील, कोण राखील आता हा भीमाचा मळा, वाळूनी चालला उभा जोंधळा. का बरं असं का झालं? एक म्हणतो पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, आणि 30 वर्षानंतर 40 वर्षानंतर हा कवी म्हणतो कोण राखील माझा भीमाचा मळा, वाळूनी चालला उभा जोंधळा. याला वाढवलं कोण? आपण. आपलेच लोक संघटनेतून इकडे गेले तिकडे गेले, काँग्रेसवासी झाले, बीजेपी वासी झाले, आणि हा माझ्या बाबासाहेबाचा मळा वाळवून टाकला. याचे दोषी सुद्धा आपण आहोत. अन्यथा जर आपण संघटित असतो तर ही वेळ आपल्यावर आली नसती. बाबासाहेबांना म्हणलं होतं की मी हा जो रथ समतेच्या इथपर्यंत आणला त्याला पुढे नेऊ शकत नाही तर मागे जाऊ देऊ नका. परंतु याचे दोषी आपण आहोत. लाभार्थी असलेला पुढे आलेला समाज मागे असलेल्या समाजाचा बोट पकडून समोर आणत नाही, ही शोकांतिका आहे. बाबासाहेबांनी म्हटलं होतं की आपल्या कमाईचे 5% हिस्सा म्हणजे 20वा हिस्सा आपल्या समाजाच्या गोरगरिबासाठी, वंचितासाठी, पीडितासाठी तुम्ही वापरा, तेव्हा तुमच्या कमाईच्या IAS IPS बनण्याच्या काहीतरी हे. परंतु नाही, कोणी लक्ष दिलं नाही आणि आपणच भीमाचे वैरी झालो, आपण काँग्रेसवासी झालो, आपण हे झालो. परंतु एकच आजही आंबेडकर परिवार जिवंत आहे, लक्षात ठेवा. आजही आंबेडकर परिवार तुमच्यासाठी लढतो आहे, त्यांना साथ द्या. या काँग्रेसवासी, अरे माझ्या बाबासाहेबांना काँग्रेसनं 2 वेळा हरवलं बा, भंडाऱ्यातून हरवलं, मुंबईतून हरवलं, आणि प्रकाश आंबेडकर साहेबांना 9 वेळा अकोल्यातून हरवलं. आम्हाला बीजेपीची बी टीम म्हणतात हे लोक. अरे बीजेपीची बी टीम असतो ना आम्ही. तर प्रकाश आंबेडकर साहेब 9-11 वेळा निवडणूक लढले, फक्त 2 वेळा जीवन निवडून आले आणि 9 वेळा हरले. जर आम्ही बीजेपीची बी टीम असतो तर 11 इलेक्शन जिंकले असते बाबासाहेब. कधी तडजोड करत नाही. एकच नेता बघितला मी अख्ख्या आयुष्यात, शेवटी रक्तच रक्ताच्या कामात आला ना आपल्या कामात आला.
आणि मोठे मोठे लोक, हे वैचारिक जंतू लोक आपल्याला सांगतात दगडापेक्षा वीट मऊ. काय घेऊन चालला, काय केलं ते काँग्रेसनी, विसरलास का? आता नवीन मुद्दा आहे क्रिमी लेअरचा आणि वर्गीकरणाचा. त्याच्या बीजेपीनं तो विधेयक आणला आणि काँग्रेसनं त्याचे समर्थन केलं. हे आडीपाडीने राज्य करणारे भांडवलवादी जातीवादी लोक आपल्याला कधी साथ देणार नाही. मला वाटते कल भी आंबेडकर और आज भी आंबेडकर, म्हणून आंबेडकर परिवारासोबत आपण इमाने इतबारी राहिलो पाहिजे. आणि ह्या वेळेस तरी आम्ही एक धक्का दिला होता यांना, एक 43 लाख मतं घेऊन 2019च्या लोकसभे निवडणुकीत, परंतु त्यालाही जेव्हा जेव्हा आंबेडकर विचारधारेची शक्ती एकवटते, संघटित होते, तेव्हा तेव्हा हे राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस षडयंत्र रचून आपल्याला फोडतात आणि त्याचे परिणाम आज कवाडे गट, आठवले गट, फलाना गट, ढिकाना गट, 100 गट निर्माण झाले आणि तुकड्या तुकड्यात वाटलो गेलो. किती मोदीची आंधी आली मला माहित आहे, 25 वर्ष झाले अकोल्यात सत्ता टिकून आहे. मोदीची आंधी आली होती ना 2014 पासून, पण अकोला कधी हारलो नाही आम्ही. आजही तिथे वंचित बहुजन आघाडीची सत्ता आहे. एवढी इच्छाशक्ती जर असली, मनात इच्छाशक्ती जर असली आणि खरा आंबेडकरवादी आपण असलो तर आपणही अकोल्याच्या बराबरीत येऊन इथल्या नागपूर शहरातले 6 लाख बौद्ध लोकसभेचा खासदारही निवडून आणू शकतात आणि दक्षिण पश्चिमचा आमदारही भांगेला निवडून आणू शकतात. परंतु आपण आपल्यालाच विसरलो, एकमेकांना विसरलो, आम्ही व आपलेच वैरी आपण झालो. म्हणून पुन्हा एक होता विनंती करतो की प्रकाश आंबेडकर साहेब नेतृत्व करत आहेत. आपल्या जर त्यांना काही मिळवायचं असतं, अरे आठवले सारखा माणूस खासदार आणि मंत्री बनू शकतो, कवाडे सारखा 2 वेळा आमदार बनू शकतो, तर आंबेडकर साहेब जिंदगीभर मंत्री बनले असते. आंबेडकर नावच काफी होतं, आंबेडकर नावच काफी होतं की बाबासाहेबांचा नातू त्यांना बनवलं असतं, पण त्यांनी कधीही तडजोड केली नाही. मला 15 सीट लोकसभेच्या देत असाल तेव्हा तडजोड करतो, 100 सीट विधानसभेच्या देत असाल तेव्हा तडजोड करतो, एक सीटसाठी नाही भांडलो की मला एक सीट देऊन द्या, मी आमदार बनतो, मी खासदार बनतो. त्याच्यातले नाही ते, कारण की त्यांना माहित आहे माझ्या आजानी चळवळ कशी चालवली, कुणासाठी चालवली, म्हणून त्यांच्यात ते गुण आहेत, त्यांच्यात ते गुण आहेत, म्हणून ते समाजासाठी हे करतात. नाही सत्ता भोगायची असती आणि संपत्ती कमवायची असती तर जिंदगीभर मंत्री राहून ते कमवू शकले असते. आणि परिवारवाद तुम्हाला माहित आहे. मला एकच समजत नाही, शिवराय आमचे आदरणीय आहे, शिवराय यांनी रयतेचा राजा म्हणतात त्यांना, आम्ही त्यांचा आदर करतो, सर्व समाज, सर्व maharashtra, भारत त्यांचा आदर करतो, परंतु त्यांचे 16वे वंशज उदयनराजे यांनाही ते मराठा लोक स्वीकारतात.
शरद पवारचे नातू, पोरगी, पुतणे सर्व झाले परिवारवाद, हे सर्व त्यांनाही लोक, त्यांचे लोक स्वीकारतात. राहुल गांधी पासून, इंदिरा गांधी पासून राहुल गांधी पर्यंत, सोनिया गांधी पर्यंत सर्वांना ते एकशे पाच काँग्रेसचे आणि बीजेपीचे हेही लोक, हे प्रफुल्ल गुडदे सारखे पाटील, त्याचा आज इथून उभा आहे, त्याच्या वडील RSSचा एक मोठा कार्यकर्ता होता, इथून निवडून आला, मंत्री झाला बीजेपीच्या तिकीटवर, आता त्याचा पोरग काँग्रेसमधून लढतो. हा परिवारात चालू आहे. ते सर्व समाज संघटित होऊन आपल्या समाजाचे नेतृत्व स्वीकारतात. परंतु आम्ही ज्या बाबासाहेबांनी लाखो परिवाराचं उज्ज्वल भविष्य इथं निर्माण केलं, सर्व पिढ्याला पिढ्यांचं भविष्य निर्माण केलं, त्या एका परिवाराला आपण एक्सेप्ट करू शकत नाही, ही आपली शोकांतिका आहे. आंबेडकर परिवाराची आपण साथ देत नाही, ही आपल्या बौद्धांची आणि आंबेडकरवाद्यांची शोकांतिका आहे. काय भेटतं काँग्रेसमध्ये जाऊन आणि बीजेपीमध्ये जाऊन हेच मला कळत नाही. आजही क्रिमी लेअर आणि वर्गीकरणाचं सर्वात पहिले स्वागत काँग्रेसने केलं, बीजेपीने आणलं. त्याला प्रश्न विचारा, तुला वोट कोण देऊ मी काँग्रेसवाल्याला? तुझे बीजेपीने जे आणलं त्याचं समर्थन पहिले तुला केलं, मग काँग्रेसला मी वोट काऊन देऊ? आपली हक्काची चळवळ आहे. पक्ष हा पक्ष तुमचा आमचा नाही, हा तुमचाच पक्ष आहे. तुम्ही ज्या पक्षाचे नेते आहात, तुम्ही ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहात, तुम्ही ज्या पक्षाचे सर्वे सर्व आहात, कारण की हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेचा पक्ष आहे. म्हणून एकदा तरी आंबेडकरांवर विश्वास ठेवा. आणि कलबी आंबेडकर, त्या काळात मला एक गोष्ट आठवते शिलोन भाऊ, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघ इंग्रजाशी भांडून गोलमेज परिषद मध्ये जाऊन दोनदा स्वतंत्र मतदारसंघ माझ्या दलित पीडितांना भेटलाच पाहिजे, कारण त्यांना हजारो साले हजारो वर्षाची गुलामगिरीचा इतिहास होता. मडकं तोंडावर मडकं आणि पाठीमागे झाडू हा इतिहास होता. यांना यांचे अधिकार मिळायला पाहिजेत म्हणून स्वतंत्र मतदार संघाची मागणी केली, सोबतच राखीव मतदारसंघाची मागणी केली. स्वतंत्र मतदारसंघ म्हणजे आपल्याला दोन मताचा अधिकार होता. आपण एक मत अधिकाराने आपल्या उमेदवाराला देऊ शकलो असतो, दुसरा कोणी नाही, आपणच देऊ शकलो असतो. आणि दुसरं मत आमच्या मनात आला चांगला उमेदवार त्याला देऊ शकलो असतो. परंतु गांधी उपोषणावर बसले. मी काँग्रेसवाल्यांना प्रश्नच करतो आता, गांधी येरवड्यामध्ये उपोषणावर बसले आणि ते मला मान्य नाही, हिंदू समाजामध्ये फूट पडेल. कशी फूट पडेल? अरे आम्ही मागत काय होतो? आम्ही हजारो वर्षापासून गुलाम असलेला समाज आपला अधिकार मागत होता. बाबासाहेबांना तुम्ही चूक ठरवता का? हा हिंमत तुमच्या की स्वतंत्र मतदारसंघासाठी बाबासाहेबांनी किती लढाई लढले. अरे देशाच्या कानाकोपऱ्यातून त्यांना धमक्याचे फोन आले, तुमची हत्या करू, हे करू, ते करू.
परंतु बाबासाहेब मानले नाही. शेवटी गांधी उपोषणावर बसले आणि संपूर्ण हिंदू समाज त्यांनी आपल्या समाजासाठी का गोरगरीब समाज एक मॅट्रिकही नव्हता, संघटनही नव्हता आणि आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी सुरक्षेसाठी त्यांनी नाईलाजाने ते स्वतंत्र मतदारसंघाची मागणी सोडून टाकली. ही काँग्रेसनी आपला एक पाय कापून टाकला. काँग्रेसला हाही माझा सवाल आहे, त्याची उत्तर त्यांनी द्यावं. का बरं आमचा स्वतंत्र मतदारसंघ आमच्यापासून गांधींनी हिसकावून घेतला आणि आज तुम्ही वर्गीकरण आणि क्रिमी लेअरचं का समर्थन करता? हे दोन प्रश्न विचारा आणि तुम्हाला काँग्रेसला मत द्यायचं तर नंतर द्या, पण याचं उत्तर पहिले द्या, नाहीतर आपल्या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या उमेदवाराला प्रकाश आंबेडकर साहेबांना आणि आंबेडकर परिवाराला साथ द्या, एवढी विनंती करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत, जय सेवा. नमस्कार.
रवि भाऊंच्या प्रत्येक शब्दात सच्चाई है. मैं एक बार चाहता हूँ कि रवि भाऊ के लिए एक बार जोरदार सबकी ताली हो जाए. हर एक शब्द उन्होंने 100% सच्चा शब्द कहा है, तो बिल्कुल सच्चाई उन्होंने बयान की है दोस्तों. और बिल्कुल हम जब तक हमारी सांस है, हम जरूर बाबा साहब के साथ तो पहले से ही है हमेशा.